सकल मराठा समाजाच्या वतीने कराड तालुक्यातील कार्वे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर मराठा बांधवांनी पुकारलेल्या साखळी उपोषणाला शनिवारी 16 रोजी ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून कार्वे येथील युवा वर्ग व ग्रामस्थ आंदोलनाला पाठिंबा दर्शवत आहेत. शनिवारी आरक्षणाच्या मुद्द्यावर जोरदार घोषणाबाजी करून कार्वे परिसर दणाणून सोडण्यात आला.
मी जनार्दन देसाई, राहणार कार्वे. आम्ही ज्यावेळेला जरांगे पाटलांचं कराडच्या स्टेडियमवरती भाषण झालं, त्या भाषणावेळी बी आम्ही सांगितलेलं होतं की 1 तारखेपासून साखळी उपोषण करून सरकारला जाग येण्यासाठी प्रत्येक गावोगावी साखळी उपोषण केलं पाहिजे. त्या पद्धतीनं आम्ही आमच्या गावात बहुसंख्येने आणि सर्व समाजातील लोकांनी, मुस्लिम असो, OBC असो, BC असो, सगळ्यांनी आमच्या मराठा समाजाला पाठिंबा दिलेला आहे. आणि हे आंदोलन 24 तारखेपासून जर सरकारनं नाही दिलं आरक्षण OBC प्रवर्गातून 50% असतील, तर याच्यापेक्षा तीव्र पद्धतीनं आंदोलन जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली केलं जाईल.